एकाच वेळी किंवा एक दिवसात बँकेतून किती पैसे काढता येतात? किती रक्कम काढल्यास तुम्हाला दंड भरावा लागेल? हात उसने किती पैसे घ्यावेत किंवा किती द्यावेत? याबाबत आयकराचा नियम काय सांगतो? इत्यादी गोष्टींची माहिती सामान्य माणसाला असणं आवश्यक असतं. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आयकर खात्याकडून सुरू असलेल्या छापेमारीच्या सत्रामुळं सध्या संपूर्ण देश ढवळून निघाला. झारखंडमधील काँग्रेसचे खासदार धीरज प्रसाद साहू यांच्या परिवाराशी संबंधित विविध ठिकाणी केलेल्या कारवाईमध्ये आयकर खात्यानं तब्बल तीनशे बावन्न कोटींची रोकड जप्त केली. या घटनेमुळं पुन्हा एकदा अनेक गोष्टींची चर्चा होत आहे. परंतु या प्रकरणामुळं आयकर खात्याच्या नियमानुसार कोणत्याही व्यक्तीला आपल्याजवळ किती संपत्ती ठेवता येते, तसेच रोखीनं किंवा इतर आर्थिक व्यवहारासाठी किती मर्यादा घालून दिली आहे, या बाबी चर्चेत आल्या आहेत. आयकर खात्याच्या छापेमारीमध्ये घरात प्रचंड संपत्ती आढळल्यास मात्र अडचण निर्माण होऊ शकते. एकीकडं सामान्य माणूस महागाईमध्ये पिचला जातोय, तर दुसरीकडं अनेक व्यवहार करत असताना आपण बिनदिक्कतपणे किंवा बिनबोबटपणे करत असतो. मात्र ज्या वेळेस अटीतटीची परिस्थिती येते त्यावेळी नियमांवर बोट ठेवलं जातं आणि अशा वेळी नेमकं नियम काय आहेत हे आपल्याला माहीत नसतं. आपण कष्टानं जरी संपत्ती कमावली असली तरी नेमकी कोणत्या मार्गाने मिळवली याचा तपशील आपण ठेवत नाही किंवा जेव्हा या संपत्तीचा हिशोब द्यावा लागतो तेव्हा त्या व्यक्तीला मिळवलेल्या संपत्तीचा तपशील सादर करावा लागतो. याबाबत योग्य पुरावे सादर करता न आल्यास त्या व्यक्तींवर दंडात्मक कारवाई तर होतेच, पण कष्टानं कमवलेली संपत्ती सुद्धा सरकार जमा होते. अशा वेळी अनेकांना रस्त्यावर येण्याची वेळ येते. सोबतच आढळलेल्या बेहिशेबी संपत्तीच्या एकूण मूल्याच्या एकशे सदोतीस टक्के दंड ठोठावला जातो. कर्ज किंवा ठेव म्हणून वीस हजार रुपये किंवा त्यापेक्षा अधिक रक्कम कोणालाही कोणाकडून स्वीकारता येत नाही. आयकर विभागाकडून यासाठी बंदी घालण्यात आली आहे. मित्र किंवा नातेवाईकांकडून एकाच दिवसामध्ये दोन लाख किंवा त्याहून अधिक रोख रक्कम स्वीकारल्यास मनाई करण्यात आली आहे. पन्नास हजार रुपये किंवा त्याहून अधिक रकमेचा व्यवहार करायचा असल्यास त्या व्यक्तीला पॅन क्रमांक देणं केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळानं बंधनकारक केलं. पॅन कार्डशिवाय एकावेळी इतकी रक्कम बँकेमध्ये जमा करता किंवा काढून घेता येत नाही. एकावेळी एक लाखापेक्षा अधिक रकमेचा व्यवहार डेबिट किंवा क्रेडिट कार्डाच्या सहाय्यानं करण्यात आल्यास याची यंत्रणा चौकशी करू शकतात. एक कोटीहून अधिक रक्कम बँकेतून काढून घेतली जात असेल तर त्या व्यक्तीला दोन टक्के इतका टी डी एस भरावा लागतो.
एकाच वेळी वीस लाख किंवा त्याहून अधिक रकमेचा रोखीच्या स्वरूपामध्ये व्यवहार करण्यात आला असेल तर त्यावर देखील यंत्रणा दंड आकारू शकतात.